Good morning friends, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर प्रत्येक वाढदिवस ना आपल्या आयुष्यातील एक अस्मरणीय दिवस असतो. तर आज माझा वाढदिवस आहे आणि मी आजच्या ह्या छान दिवसाची सुरुवात आमच्या जवळच गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिथून करत आहे. तर घरीच बड्डेचं एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत केक कट करून. तर मी इथं रेडी झालेले आहे, तिथं विहान बाकीचे पण सगळे रेडी झालेले आहेत आणि इथं यांनी हा केक आणलेला आहे. मी ॲक्च्युली नकोच म्हणत होते, पण यांनी आणला आहे तो. आणि हा बड्डे ना माझ्यासाठीच खूप स्पेशल आहे, कारण ह्या बड्डेला माझ्याबरोबर विहान आहे, त्यामुळे हा बड्डे खूप असं स्पेशल आहे यावर्षीचा. ठीक आहे, हां हां थांब थांब, हां थांब.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
हां बाबू थांब, बाबूला भरव.
दादा हे काढ मधलं.
जमलं थोडंसं तुला थोडंसं बघायला लागलास म्हणून.
बाबूला
बाबूला पण थोडंसं यो माझा नाही. तर बड्डेचा केक वगैरे कट करून झाले आहे. घरच्या घरी असं थोडंसं छोटंसं असं सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि मला यांनी कालपासूनच सांगितलं होतं की तू बड्डेच्या दिवशी काही नको करू, जेवणाच्या भानगडीतच नको पडू, आपण संध्याकाळी बाहेर जेवणासाठी जाऊ म्हणून. तर त्याच्यानंतर मग मी आता विहानला खाऊ वगैरे भरवलेलं आहे. तर आता आम्ही इथं जवळच एक हॉटेल आहे तिथं संध्याकाळच्या डिनरसाठी चाललेलो आहोत. आणि इथं विहान आणि त्याचे पप्पा रेडी आहेत येण्यासाठी. ए विहान चल जाऊया का, लेट होतोय जरा पटकन. तर आम्ही आलेलो आहे डिनरसाठी आणि विहान येताना रिक्षामध्ये झोपला होता, तर त्याचे डॅडी त्याला तिथं घेऊन बसलेले आहेत आणि आता ऑर्डर केलेले आहे. आणि हा बड्डे ना माझ्यासाठीच खूप असं स्पेशल आहे. काय विचार करता?
झोपलाय
तो काय आता उठणार नाही.
आता रात्री झोपतोय की नाही?
उठेल तो मला वाटते घरी जाईस तोपर्यंत.
घरी गेल्यावर उठणार, मग खेळून बसणार 12 वाजेपर्यंत.
मग 12 वाजेपर्यंत जागा ठेवणार.
हो ना गेलं.
तर बघा, सगळ्यात आधी भूक यांना लागलेली आहे. 2 नंबरला इथं आकाश बोला आणि बाबू माझा झोपून टाकलाय. मी मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेट करा म्हटला, जेव्हा बिवा मी झोपून टाकतो. आणि इथे विहान झोपून उठलेला आहे आणि तो बघा बघतोय कसा काय करतोय बघ. कुठं आलायस रे विहान?
पिलू पडेल.
बसा बसा बसा.
विहू, विहान.
विहान काय तुझं बघत नाही बाबा, आपल्याच लागत असतो रे बाबा पहिला. आणि इथं विहानला आता खूप झोप आलेला आहे, तो जांभया द्यायला लागलाय. आणि आम्ही आता रिक्षाची वाट बघतोय, आली की आता आम्ही जातो घरी. आणि मस्त बऱ्यापैकी त्यांना सपोर्ट केलेला आहे, म्हणजे जेवताना बिलकुल पण तो रडला नाहीये किंवा हे घे ते घे असं काही केलेलं नाहीये. त्यामुळे मस्त असं बाहेर आल्यावर पण बऱ्यापैकी तो आम्हाला सपोर्ट करतो, घरी करतो ते करतो. आणि इथे निवांत बसलेले आहेत आणि इथे विहान काकासोबत.
गुडू.
पाऊस बारीक बारीक आहे वाटतं ना.
ए विहू बेटा,
तू बघितला तर तुझ्याकडे बघतच नाहीये.
त्याचा मूड नाही ना, त्याचा मूड नाही.
हा, मला वाटतं त्याला झोप आली असेल म्हणून तो बघत नाहीये.
पिलू, विहान, हे बेटा,
नाही, पाय हलवतोय म्हणजे त्याला जायचं आहे, इथं थांबायचं नाहीये.
ए कुठे
पाय हलवला की ओळखायचं नाही.
तुझी ही बॉटल घेतली आहे?
हो हो, घेतली आहे बघ. इकडे बघायला बघत नाहीये तो. हे विहान, नाही, त्याचा मूड नाहीये. तर जेवण वगैरे झालेलं आहे आता. आणि विहान जेवताना मध्येच उठला, पण बिलकुल पण त्याने हे घे ते घे असं केलेलं नाही आहे. मस्त सपोर्ट केलेला आहे आमचं सगळ्यांचं जेवण होईपर्यंत. आणि मस्त जेवण पण खूप छान होतं आणि ते पण माझ्या आवडीचंच होतं, त्यामुळे पोटभर जेवलो आहोत आम्ही. आणि आता आम्ही जातो घरी. आणि असा होता आमचा दिवस. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.